नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. जन्म मृत्यू विज्ञान भाग 10. Yoganidra वा अवयव ध्यान. पायाच्या बोटापासून प्रत्येक अवयवावर क्रमशः थोडा वेळ ध्यान करीत डोक्यापर्यंत नेल्यास Yoganidra साधली जाऊ शकते. योगनिद्रेने शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक असे सर्व प्रकारचे लाभ होतात. शारीरिक लाभ. प्रत्येक अवयवावर पूर्ण ध्यान दिल्याने आवश्यक तेवढ्या प्रमाणात त्या त्या अवयवांमध्ये रक्तपुरवठा होऊन तेथील अनियमितता व रोग आपोआप नाहीसे होऊ लागतात. शेवटी काही दिवसांनी शरीर पूर्ण निरोगी व प्रकृतीस्थ होते. योगनिद्रेने आम्लविकार, मधुमेह, दोन्ही रक्तदाब, हृदयरोग, मूत्रविकार, यकृतविकार, मेंदूचे विकार, मस्तकपीडा, स्मृतिनाश, अतिखाणे, निद्रानाश, अतिनिद्रा, थकवा येणे, मानसिक किंवा शारीरिक दुर्बलता, बुद्धीशी संबंधित मूढता, विस्मरण, क्रोध, चिडचिड, घबराहट, चांचल्य, स्थूलता आदी विकार नष्ट होऊ शकतात. आहार आपोआप कमी झाल्याने शरीर प्रमाणबद्ध व निरोगी राहते. शरीर व मन प्राकृतिक बनते. आता मानसिक लाभ पाहूया. ज्यांना निद्रानाशाचा विकार आहे किंवा झोपेच्या गोळ्या खाव्या लागतात त्यांच्यासाठी तर Yoganidra प्रयोगाने सिद्ध केलेले वरदान आहे. याउलट ज्यांना खूप जास्त झोप येते त्यांची योगनिद्रेने निद्रा कमी होते, आहार कमी होतो, इच्छा कमी होतात, शरीरामध्ये खूप तरतरी येऊन दिवसभर शरीर चैतन्यमय राहते. झोप कमी पण आवश्यक तेवढी पूर्ण झाल्याने काम करण्यास व साधना करण्यास वेळ मिळतो. विचार व अवाजवी इच्छा कमी झाल्याने मनाला शांती, समाधान व तृप्ती मिळते. मन अतिशय मजबूत होते, एकाग्रता व मनःशक्ती वाढते. दुबळ्या मनामुळे निर्माण होणारे त्रास व समस्या कमी होऊन 24 तास मन प्रफुल्लित राहते. कामामध्ये एकाग्रता वाढते, ज्याची आज प्रत्येक क्षेत्रात आवश्यकता आहे. गृहिणींपासून वैज्ञानिकांपर्यंत सर्वांनाच एकाग्रतेची आवश्यकता आहे. अधिक जोम व शक्ती प्राप्त झाल्याने कार्यक्षमता वाढते, तीक्ष्ण बुद्धी प्राप्त होते, स्मरणशक्ती वाढते, निर्णय घेण्याची क्षमता प्राप्त होते.
ज्यांच्या एका निर्णयावर कोणाचे भवितव्य अवलंबून असेल अशा निर्णय घेणाऱ्या व्यक्तींना अचूक व न्यायपूर्ण निर्णय घेण्याची विलक्षण शक्ती प्राप्त होते. मन शांत व मजबूत झाल्याने माणूस व्यसनी असल्यास पूर्णपणे व्यसनमुक्त होऊ शकतो. जाती धर्माच्या संकुचित भावना नष्ट होऊन मन विशाल बनते. प्रेम व परोपकाराची भावना वाढीस लागते. आता आध्यात्मिक लाभ बघूया. योगनिद्रेच्या नियमित अभ्यासाने मी जड शरीर नसून त्या पलीकडील चैतन्य, निष्कल असा मी आत्मा आहे ही मनाची निश्चिती होते. कुंडलिनी जागृत होते. कुंडलिनी जागृत म्हणजे संस्कार बदल झाल्यामुळे शरीरात होणारे बदल होय. त्याला घाबरायचे काही कारण नाही. साधक आत्मज्ञान प्राप्ती होऊन योगी बनतो. योगनिद्रेच्या अभ्यासाबरोबर प्राणायामाचा अभ्यास करून मार्गदर्शनाने केवल कुंभक साधल्यास शवासन साधू शकेल व जीवात्मा शरीराबाहेर पडून स्वतःचे शरीर पाहू शकतो. Yoganidra कधी व कशी करावी? सकाळी उठल्यावर शौच मुखमार्जन करून प्रथम इष्टदेवतेचे वा गुरूंचे ध्यान करून प्रार्थना करावी. आधी षटचक्र भेदन म्हणजेच ध्यान करून मग Yoganidra प्रक्रियेला आरंभ करावा. Yoganidra रिकाम्या पोटीच करावी. योगनिद्रेसाठी आसन म्हणजे जमिनीवर सतरंजी टाकून त्यावर पांढरे स्वच्छ धूतवस्त्र टाकून पाठीवर उताणे झोपावे. पायाच्या टाचा जोडलेल्या असाव्यात, बोटे दूर, दोन्ही हात मांड्यांना चिकटलेले परंतु तळ हात वर आकाशाकडे वळविलेले असावेत. डोके सरळ ठेवावे किंवा डावीकडे वा उजवीकडे कलते ठेवायला हरकत नाही. शरीरावर कुठल्याही प्रकारचा ताण येऊ न देता शरीर पूर्णपणे सैल सोडावे. त्यानंतर अवयव ध्यान सुरू करावे. मनात अन्य कुठलेही विचार येऊ न देता मनाचे पूर्ण एकत्रीकरण एकेका अवयवावर करावे. प्रत्येक अवयवावर स्पंदने जाणवतील व त्या स्पंदनावर ध्यान एकाग्र होईल. प्रयत्नाने हळूहळू हे निश्चित साध्य होईल. Yoganidra करताना शरीराचा कोणताही भाग अंथरलेल्या आसनाबाहेर जाणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. डोक्याखाली उशी घेऊ नये. काही दिवसांच्या अभ्यासानंतर Yoganidra लागते. Yoganidra आटोपल्यावर उठताना डावीकडे वळून सावकाश उठून बसावे. जर Yoganidra लागली व स्वतःहून उठायचे भान न राहिल्यास इतरांनी साधकाला स्पर्श करू नये, केवळ हाका मारून उठवावे. Yoganidra लागली हे कसे ओळखावे?
जीवात्मा जागृत व शरीर झोपलेले अशी अवस्था आली म्हणजे Yoganidra लागली हे Yoganidra करणाऱ्या स्वतः समजू शकते. आपले घोरणे आपण स्वतः ऐकू शकतो. ही अवस्था येण्यास प्रत्येकाच्या क्षमतेनुसार कमी अधिक वेळ लागू शकतो. मात्र इतर साधनांमुळे येणाऱ्या अनुभवांपेक्षा हा अनुभव तुलनेने लवकर व निश्चितपणे येतो असा सर्वांचा अनुभव आहे. शरीराच्या मायेपासून पूर्ण मुक्त होऊन मृत्यूची भीती नष्ट होते. हा लाभ कायम टिकवण्यासाठी रोज Yoganidra करणे आवश्यक आहे. अवयवांची नावे याप्रमाणे आहेत. उजवा पाय, उजव्या पायाचा अंगठा, तर्जनी, मध्यमा, अनामिका, कनिष्ठिका म्हणजे करंगळी, उजवा तळपाय, उजवी टाच, उजवा घोटा, उजवी पोटरी, उजवा गुडघा, उजवी मांडी व उजवी कंबर. डावा पाय, वरील प्रमाणेच डाव्या पायाच्या अंगठ्यापासून डाव्या कमरेपर्यंत. उजवा हात, उजव्या हाताचा अंगठा, तर्जनी, मध्यमा, अनामिका, कनिष्ठिका, उजवा तळहात, उजवे मनगट, प्रकोष्ठ म्हणजे मनगट व कोपर यांच्यामधला भाग, उजवे कोपर, उजवा बाहू व उजवा खांदा. डावा हात वरील प्रमाणेच डाव्या हाताच्या अंगठ्यापासून डाव्या खांद्यापर्यंत. मुख्य शरीर मूलाधार चक्र गुदद्वाराच्या शिवणीच्या ठिकाणी. नाभी, उदर म्हणजे पोट, हृदय, उजवी छाती, डावी छाती, कंठ, हनुवटी, मुख, नाक, उजवा गाल, डावा गाल, उजवा कान, डावा कान, उजवा डोळा, डावा डोळा, भ्रूमध्य, कपाळ आणि शेवटी सहस्रार. जन्मलेल्या मुलाच्या डोक्याला जिथे हाड नसते तो भाग. याप्रमाणे उजव्या पायाच्या अंगठ्यापासून क्रमागत प्रत्येक अवयवाचे सुमारे 5 सेकंद ध्यान करून शेवटी सहस्रार चक्रावर ध्यानस्थ झाल्याने आपोआप Yoganidra लागते. Yoganidra व षटचक्र भेदन यांची ध्वनिपीन Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. मानवाच्या साऱ्या दुःखाचे मूळ देहबुद्धीत आहे असेच सर्व संत मंडळी सांगत असतात. मी देह आहे या भावनेपासून सुरुवात करून मी ब्रह्म आहे या दिव्य भावनेत स्थिर होण्याची क्रिया म्हणजे माणसाच्या अंतरंगातील प्रवासच आहे. हरि ओम तत्सत. धन्यवाद. पुन्हा भेटूया 11व्या भागात.